मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. साधी माणसं ह्या मालिकेच्या 10 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे रवीचं ज्या मुलीवर प्रेम असतं ती मुलगी आता इकडे ह्या सर्वांसमोर आलेली असते. तेव्हा आता सत्या सर्वांना सांगतो की ह्या रवीमुळे आणि ह्या मुलीमुळे जर माझ्या आई वडिलांना त्रास झाला तर तो मी खपून घेणार नाही आहे. तेवढ्यामध्ये आता निरूपा बोलते की सत्या तू नीट बोल. त्यावेळेस इकडे ही मुलगी रडायला लागते आणि रवी तिच्याकडे बघत असतो. आता ह्या सत्याचे बाबा जे असतात ते सुद्धा जवळ उभे असतात. सर्व घरातील मेंबर्स तिथे उभे असतात. तेव्हा सत्या हा रवीला बोलतो की ए रव्या, तू आणि ह्या मुलीने जर लग्नाचा विचार केला तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही बरं का, असं पण इकडे सत्यजित ह्या रवीला बोलत असतो. तर रवी लगेच बोलतो की एक काम कर, तुला जर मला मारून समाधान मिळत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही मग, असं पण इकडे रवी आता या सत्याला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता रवी लगेच सत्यजितचा हात पकडतो आणि स्वतःला मारू लागतो. आता ह्या रवीला सर्वजण पकडतात. त्यानंतर इकडे निरूपा लगेच बोलते की ह्या सत्याने तरी काय केलं, अगोदर पण हेच केलंय आणि नुसते खून करण्यातच त्याचं आयुष्य चाललंय, असं पण निरूपा आता सत्यजितला बोलत असते. बिचारी मीरा उभी असते. त्यानंतर इकडे ही निरूपा बोलते की अरे रवी, तुझा खून करायला सुद्धा हा सत्या मागे पुढे बघणारा नाही आहे, असं जेव्हा निरूपा बोलत असते तेव्हा सत्यजितच्या बाबांना खूप वाईट वाटत असतं. एक खून केला तरी तीच सजा आणि 10 खून केले तरी तीच सजा, याचं काय जातं यामध्ये, असं ही निरूपा आता सत्याकडे बघत बोलत असते. तेव्हा आता मीरा ही खूप नाराज झालेली असते. तेवढ्यामध्ये इकडे सत्यजित ह्या आपल्या आईला बोलतो की ए निरूपा, मला अजिबात काहीच बोलायचं काम नाही बरं का तुझं, बोलतेस कुणाला गं आणि स्वतःला काय केलंस तू? हिचा बाप जेव्हा माझ्या बापाला त्रास द्यायला लागला तेव्हा तू काय करत होतीस मग, दे ना उत्तर आता, असं पण इकडे हा सत्या आता ह्या निरूपाला बोलत असतो. तेव्हा मीरा आता सत्यजितला बोलते की थोडंसं शांत राहा सर्वजण, सकाळची वेळ आहे, अशी सकाळच्या वेळेमध्ये वाद नका घालू, असं पण ही मीरा आता ह्या सत्यजितला आणि निरूपाला बोलत असते. सत्यजित या मुलीला बोलतो की तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं आणि पुन्हा इथे तोंड दाखवायला सुद्धा यायचं नाही आहे, असं पण इकडे सत्यजित ह्या रवीच्या ज्या मुलीवर प्रेम असतं तिला बोलत असतो. तर ती खूप घाबरलेली असते. रवी तिच्याकडे बघत राहतो. मुलगी आता सत्यजितला बोलते की ठीक आहे, जाते मी इथून, माझ्यामुळे जर तुमच्या घरात प्रॉब्लेम होत असेल तर मी कशाला थांबू. आणि ही मुलगी आता सर्वांसमोर हात जोडते आणि बोलते की I am really sorry, मला असं सकाळी सकाळी येऊन तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता, असं पण इकडे ही मुलगी जी आहे ती सर्वांसमोर हात जोडत बोलत असते आणि तुमचा दिवस मला खराब करायचा नव्हता, सो सॉरी, असं ही मुलगी आता सर्वांचे हात जोडून माफी मागत असते. जी सगळी धडपड जी आहे ती माझ्या प्रेमासाठी आणि माझ्या रवीसाठी चालू होती, असं पण इकडे ही मुलगी आता सर्वांसमोर हात जोडून बोलत असते. ही मुलगी रवीसमोर जायला लागते तर सत्यजित तिला बोलतो की चल सरक मागं, कुठे चाललीस ग इकडं, असं पण इकडे हा सत्यजित या मुलीला बोलतो. त्यानंतर पुन्हा आता सर्वजण ह्या मुलीकडे बघतात. ही मुलगी जी आहे ती सत्यजितला बोलते की सर्व काही जे आहे ते तुझ्या हातात आहे, वेळ गेलेली नाही आहे, तीच आता तुलाच काय करायचं ते कर तू, आता माझ्या हातात काहीच नाही आहे असं पण ही मुलगी आता रवीसमोर बोलत असते आणि खूप रडत असते. मीरा तिच्याकडे बघत राहते. नंतर इकडे ही मुलगी पुन्हा या रवीला सो सॉरी असं म्हणत आता खूपच रडत रडत या घरातून बाहेर पडते आणि रवी तिच्याकडे बघत राहतो. त्यानंतर बाबासुद्धा जवळ उभे असतात. मीरा पण इकडे तिकडे बघत असते. म्हणजे आता सत्यजित ह्या रवीला बोलतो की बघितलं ना कसा तमाशा झाला इथे, आता तू ठरव, एका बाजूला आपला बाप आहे आणि दुसऱ्या बाजूला ती नालायक डवळेकरची मुलगी आहे असं पण सत्यजित आपल्या ह्या रवीला बोलत असतो. त्यानंतर इकडे सत्यजित आता मीराला बोलतो की धुमकेतू, मी येतो पोलीस स्टेशनला जाऊन. आता इकडे रवीच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं असतं. तर सत्यजित तेथून जातो तर इकडे निरूपा आता ह्या मीराकडे खूप रागाने बघत असते. इकडे असं बघायला मिळतं की सत्यजित इकडे पोलीस स्टेशनला येतो आणि तिथे कंप्लेंट नोंदवत असतो आणि सही करत असतो. तेव्हा आता सत्यजित हा साईडला जाऊन उभा राहतो. सत्यजितला सर्व काही रवीचं बोलणं आठवत असतं. माझं त्या मुलीवर खूप प्रेम आहे आणि तिचं सुद्धा माझ्यावर तितकंच प्रेम आहे, तुम्ही का समजावून घेत नाही आहे, हे सर्व रवीचं बोलणं सत्यजितला आठवतं आणि सत्यजित आता आपल्या मनाशी बोलतो की आता मला सर्व ह्या गोष्टींचा शांतपणाने विचार करावा लागणार आहे, यांचा सर्व फडशा पाडावा लागणार आहे, नेमकं कोण काय आणि कोण काय हे सर्व मला आता शोधून काढावं लागणार आहे असं पण सत्यजित आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर इकडे सत्यजित आता त्या कॉन्स्टेबलला विचारतात की साहेब कुठे सुट्टीवर आहेत का, तर तो कॉन्स्टेबल बोलतो की तुझं काम तू कर ना, आम्हाला कशाला विचारतो. त्यावेळेस इकडे सत्यजित त्याला बोलतो की माझं थोडंसं काम आहे आणि सर्व काही फाईल्स टेबलवर असणाऱ्या सत्यजित आता खाली पाडून देतो. तर आता हा कॉन्स्टेबल खूप भडकतो. तर आता हा सत्यजित बोलतो की थांबा, मी तुमच्या फाईल्स उचलून देतो. आता इकडे सर्व फाईल्स हा सत्यजित उचलतो आणि ह्या कॉन्स्टेबलला विचारतो की हायवेवरती ज्या माणसाचा ॲक्सिडेंट झाला आहे त्याची माहिती मला हवी होती. त्यावेळेस इकडे हा कॉन्स्टेबल बोलतो की हो का. नंतर घडलेला सर्व जो काही प्रकार आहे कॉन्स्टेबल आता ह्या आपल्या सत्यजितला सांगतो. सत्यजित त्याच्यासमोर हात जोडतो आणि thank you साहेब असं बोलतो आणि तिथे जवळ आता उभा राहून पितांबर जाधव हे सर्व नाव मनामध्ये घेऊन आता विचार करत असतो. दुसरीकडे रवी रूममध्ये जाऊन बसलेला असतो, तो खूप रडत असतो. तेवढ्यात आता आपली मीरा तिथे जाते. रवी रडतोय हे मीराच्या लक्षात येतं. आता इकडे मीरा लगेच या रवीच्या हातावर हात ठेवते आणि प्लीज भाऊजी तुम्ही रडू नका असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये रवी आता आपल्या वहिनीला बोलतो की वहिनी सर्व काही संपलंय, आता काहीच शिल्लक राहिलेलं नाही आहे. वहिनी ती मुलगी माझ्यावर खूप प्रेम करते आणि काय करणार मी आता, तिला सोडून नाही जगू शकत मी, असं हा रवी आता ह्या आपल्या मीराला सांगत असतो. तिचे आईवडील तिचं लग्न दुसऱ्या कोण्या मुलाशी लावून देतील का, काय करू वहिनी मी.
तिचं जर दुसऱ्या मुलाशी लग्न झालं तर ती सुखाने नाही नांदणार, ती तिच्या जीवाचं मागे पुढे काही करायलासुद्धा घाबरणारी नाही आहे, असं रवी आता ही मीराला सर्व काही सत्य सांगत असतो आणि तेव्हा मीरा ही रवीला आधार देत असते. मीरा बोलते की हे बघा रवी, आपण काहीतरी विचार करून यावर मार्ग काढू, तुम्ही असं खचून जाऊ नका. तुम्हाला कोणी जरी आधार नाही दिला तरी पण ही मीरा तुमच्यासोबत कायम असेल, असं मीरा जेव्हा रवीला बोलते तेव्हा रवीला थोडासा धीर येतो. इकडे आता मीरा ही विचार करू लागते की आता रवी भाऊजींना जगण्याचा आधार देण्यासाठी मला रवी भाऊजींना वाचवावंच लागणार आहे, असंही मीरा आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता प्रिया ही आता घरी येते तर प्रियाचे बाबा समोरच असतात. बाबा विचारतात की प्रिया कुठे गेली होतीस तू? प्रियाची आई पण तिथे येते आणि ती बोलते की कुठे गेली होतीस प्रिया तू? तर प्रिया ही बाबांना बोलते की तुम्हाला माहीत आहे मी कुठे गेले होते. त्यावेळेस इकडे प्रियाची आई बोलते की तू कुठे गेली ते तुझ्या तोंडाने सांगणार आहेस की आम्ही सांगू? आम्हाला बोलायला लावणार असशील तर त्यानंतर जे काही होईल त्या गोष्टीला तुला जबाबदार राहावं लागेल, असंही प्रियाची आई प्रियाला बोलते. त्यामुळे तू मुकाट्याने कबूल कर तू कुठे गेली होती. तर प्रिया बोलते की ठीक आहे, मी कबूल करते, मी रवीच्या घरी गेले होते, असंही प्रिया आता सर्वांसमोर या आपल्या आईबाबांना सांगून टाकते. मी आता सर्वांना सांगून आले आहे, मी लग्न करेल तर रवीशीच करेल, नाहीतर मी लग्नच करणार नाही, असंही प्रिया आता आपल्या ह्या बाबांना सांगत असते. तेव्हा आईबाबा खूप चिडतात. तेवढ्यामध्ये प्रियाची आई बोलते की प्रिया, how dare you, काय बोलतेस तू? त्यावेळेस इकडे प्रियाचे बाबा बोलतात की अगं तू त्या भिकाऱ्यांच्या घरची पायरी कशाला चढायला गेली होतीस, लायकीत नाही ते आपल्या, आणि तू बिन लायकीच्या घरी जाऊन आली आणि आमची लायकी काढायला निघालीस का? तेवढ्यामध्ये प्रिया लगेच आपल्या बाबांना बोलते की बाबा, तुम्हाला जर एवढी लायकी दिसतेस तर मग मला कशाला तुमची मुलगी मानता? तुमच्या दोघांना मला एक गोष्ट अगदी महत्त्वाची इम्पॉर्टंट सांगायची म्हटलं, मी फक्त पैसा डोळ्यासमोर ठेवून कुठल्याच मुलाशी लग्न करणार नाही आहे. लग्न करेल तर मी फक्त माझ्या रवीशी, जो मुलगा इंडिपेंडेंट असेल त्याच्याशीच मी लग्न करेल, असंही प्रिया आता आपल्या आईबाबांना सांगून टाकते. रवीचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझं रवीवर खूप प्रेम आहे, त्यामुळे आम्ही दोघेही एकमेकांना सोडून लग्न करणार नाही, असंही प्रिया आपल्या आईबाबांना आपला स्पष्टपणे निर्णय देऊन टाकते. तर आता प्रियाची आई बोलते की पुन्हा अजिबात त्या रवीचं नाव घरात घ्यायचं नाही. तर ही प्रिया बोलते की मी 100 वेळा रवीचंच नाव घेणार घरात, काय करायचं ते करून टाका. आता प्रियाचे बाबा तर खूप चिडतात. तर प्रिया बोलते की डॅडा, तुम्हाला काय चिडायचं तेवढं चिडा, मी बदलणारी मुलगी नाही आहे. प्रियाची आईसुद्धा खूप रागाने प्रियाकडे बघते. आता प्रिया लगेच बोलते की बाबा, तुमचा जो ॲटिट्यूड आहे ना तो तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, झिरो झाला तुमचा ॲटिट्यूड. माझा रवी आहे आणि तो माझाच राहणार, मी दुसऱ्या कुठल्याच मुलाशी लग्न करणार नाही, असंही प्रिया आता आपल्या बाबांना सांगून टाकते.
एखाद्याला रिस्पेक्ट कसा द्यायचा हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे आणि माझ्या रवीवर खूप चांगले संस्कार झालेले आहेत. तेवढ्यामध्ये आता प्रियाची आई बोलते की जाऊ दे विक्रांत, कुठे हिच्याशी वाद घालतोय. तेवढ्यामध्ये बाबा लगेच बोलतात की हे बघ, शेवटी तुझ्या हा बाबांचा शब्द आहे, मी तुझं आणि रवीचं लग्न होऊन देणार नाही. त्यावेळेस इकडे ही प्रिया खूप चिडते. प्रिया लगेच बोलते की तुम्ही मला डॅडा शब्द दिल्यावर मी काय एखादं डील आहे का, तुम्ही शब्द द्यायचा आणि मी लगेच तयार व्हायचं, असं पण इकडे प्रिया ही आपल्या बाबांना बोलत असते. त्यामध्ये आता विक्रांत बोलतात की 2 दिवसामध्ये लग्न लावायचंच आहे. तेवढ्यामध्ये आता प्रिया बोलते की डॅडा, माझं रवीवर खूप प्रेम आहे, मी काय प्रेम करून गुन्हा केलेला नाही आहे, फक्त प्रेमच केलं आहे ना मी, असं पण ही प्रिया आपल्या डॅडांना सांगत असते. आणि प्रिया अक्षरशः आता रडायला लागते आणि बोलते की मी नाही जगू शकत रवीशिवाय, डॅडा तुम्ही जर माझं लग्न दुसऱ्या ठिकाणी केलं तर मी नाही सुखी राहू शकत, त्यामुळे मन मोकळ्यापणाने तुम्ही माझं लग्न रवीशी लावून द्या, असं पण प्रिया आता ही आपल्या बाबांना समोर रिक्वेस्ट करू लागते. तर आता बाबा बोलतात की हे बघ अगं, रवीची फॅमिली जी आहे ती खूप वाईट आहे, तुला अजून काही गोष्टी कळत नाही बाळा, अगं शेवटी तुझा बाप आहे मी. त्यावेळेस इकडे आई लगेच बोलते की अगं बाळा, आम्ही तुझ्या भल्यासाठीच करतो, तुझे डोळे अजून उघडले नाही ते, जेव्हा तुझे डोळे उघडतील तेव्हा तू आम्हाला म्हणशील की खरोखर तुम्ही योग्य केलं. त्यावेळेस इकडे प्रिया खूप रडू लागते. प्रिया बोलते की नाही नाही बाबा, मी रवीशीच लग्न करणार. प्रिया काय आपला हट्ट सोडायला तयार नसते. त्या प्रियाला बोलतात की इथून पुढे तू अजिबात दरवाजाच्या बाहेर पाऊलसुद्धा ठेवायचं नाही. आता लगेच प्रिया बोलते की काय डॅडा तुम्ही असं बोलताय. आता ही प्रिया खूप रडायला लागते, परंतु विक्रांतचा निर्णय काही बदलणारा नसतो. तर आता प्रिया ही आपल्या आईबाबांना बोलते की डॅडा तुम्ही हे काय बोलता. तर प्रियाची आई बोलते की आता बघ, तुला नाही रूममध्ये कोंडून ठेवलं आणि तुझं लग्न लावून दिलं तर नावाचे नाही आम्ही, असं म्हणत आता प्रियाची आई ह्या प्रियाला खूप काही दमदाटी करून रूममध्ये कोंडून घेते आणि दरवाजा बाहेरून लॉक करून घेते. प्रिया आतमधून खूप काही डॅडा दरवाजा उघडा, डॅडा दरवाजा उघडा असा आवाज देत असते, परंतु आता काही प्रियाचा जो काही दरवाजा लॉक केलेला असतो तो आईबाबा उघडायला तयार नसतात आणि प्रिया ही खूप रडत असते. जी आहे मीरा इकडे रूममध्ये येते आणि मीराला आता रवीचाच डोक्यामध्ये विचार सुरू असतो. मीरा ही आपल्या मनाशी बोलते की काय करू मी आता, आता रवी भाऊजींच्या मनात जे काही सुरू आहे ते त्या प्रियावर खूप प्रेम करतात, आता मला काय करू मी, असं पण ही मीरा आपल्या मनाशी बोलत असते. मीरा ही सत्यजितला कॉल करते. सत्यजित कॉल उचलतो आणि या आपल्या मीराला बोलतो की बोल ना धुमकेतू. त्यानंतर मीरा विचार करू लागते की मी बोलू का आता रवीचं विषय काढू का यांच्यासमोर. त्यावेळेस आता मीरा थोडी विचार करत असते. तर आता इकडे सत्यजित बोलतो की अगं मीरा तुझं लक्ष कुठे आहे. तर इकडे सत्यजित बोलतो की पितांबर जाधवच्या घरी जायचे मला, येतेस का तू माझ्याबरोबर, आत्ताच्या आत्ता जायचे. त्यावेळेस इकडे मीरा बोलते की ठीक आहे.
की नाही नाही, मला यांच्या मनात काय आहे अगोदर ते बघावं लागेल. त्यावेळी सत्यजित बोलतो की तू एक काम कर, तू इथे चौकामध्ये ये, मग आपण जाऊयात. तर इकडे मीरा ठीक आहे असे बोलते आणि फोन ठेवते. नंतर इकडे आता सत्यजितच्या सांगण्यानुसार मीरा त्या स्टॉपवरती जाण्यासाठी निघलेली असते. इकडे मीरा आणि सत्यजित दोघे इकडे पितांबर जाधवच्या घरी येतात आणि दरवाजामध्ये येऊन आवाज देतात, कुणी आहे का घरात? आता थोडासा दरवाजाचा आवाजसुद्धा ही मीरा करत असते आणि तेवढ्यामध्ये आता एक लेडीज बाई आतमधून येते आणि कोण आहे तुम्ही असं मीराला विचारते. ताई बोलते की अहो या ना आतमध्ये, तुम्ही असं दरवाजात उभं का? तर सत्यजित आणि मीरा लगेच दोघे आतमध्ये येतात. मीरा इकडे आतमध्ये येतात तर इकडे मीरा आता ह्या ताईंना विचारते की नेमकं ॲक्सिडेंट कसा झाला. सुरुवातीला ही ताई थोडीशी रडत असते, त्यानंतर सत्यजित तिच्याकडे बघत राहतो. पुढे सर्व घडलेला प्रकार आता इकडे ही ताई आता रडत असते आपल्या सत्यजित आणि या मीराला सांगत असते आणि तेव्हा ही मीरा आता त्या ताईला थोडासा आधार देत असते, कारण त्या लेडीजला थोडंसं रडू आवरत नसतं. नंतर इकडे आता सत्यजित थोडासा विचार करू लागतो की नेमकं काय म्हणावं, नेमकं काय कळेना. म्हणतं की आता उद्याच्या भागामध्ये असं होणार आहे की ज्यावेळेस इकडे ही जी काही प्रिया असते ती रूममध्ये कोंडून घेतलेलं असतं आणि ती आपल्या रवीला मोबाईलवरती एक मेसेज टाकते की मला बाबांनी रूममध्ये कोंडून घेतलेलं आहे आणि मला आता घराबाहेर पडता येणार नाही आहे आणि 2 दिवसाच्या आतमध्ये बाबा व आई माझं लग्न लावून देणार आहे, असा SMS जेव्हा या प्रियाने आपल्या रवीच्या मोबाईलवरती केलेला असतो तेव्हा रवी तो मेसेज वाचतो आणि आता स्वतःची आत्महत्या करण्यासाठी बाहेर पडतो. तेव्हा आता रवीने सुद्धा घरामध्ये एक चिठ्ठी लिहून समोरच्या हॉलमध्ये आणून ठेवलेली असते आणि मीरा तिथे जाते. मीरा आता ती चिठ्ठी आपल्या हातामध्ये घेऊन वाचू लागते आणि लगेच सत्यजितला बोलते की झालं ना तुमच्या मनासारखं, रवी भाऊजी हे आत्महत्या करायला गेले आहे असं मीरा आता सत्यजितला सांगते. तर सत्यजित लगेच बोलतो की खोटं बोलतेस मीरा तू. तर मीरा बोलते की अहो मी खोटं कशाला बोलेल, हे बघा पुरावा घ्या आणि वाचा. तेव्हा आता ही ती जी काही चिठ्ठी लिहून ठेवलेली असते ती मीरा ही सत्यजितला दाखवते आणि सत्यजित ती चिठ्ठी वाचू लागतो आणि लगेच सत्यजितला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो आता मीरा आणि सत्यजित मिळून आपल्या ह्या रवीचे जे काही प्राण आहे ते वाचवणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर साधी माणसं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.